बातमी बीडमधून. बीडमध्ये सतरा सिंचन प्रकल्पांची मान्यता ही रद्द करण्यात आलेली आहे. बीडमधून ही मोठी बातमी समोर येते. सतरा सिंचन प्रकल्प यांना मान्यता दिली होती, मात्र ही मान्यता आता रद्द केली गेली आहे. कोल्हापुरी बंधाऱ्यांना गेट नसल्यानं पाणी वाहून जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर तीनशे एकोणसाठ कोल्हापुरी बंधाऱ्यांना गेट बसवण्याची मागणी सुद्धा केली आहे. तर बीडमध्ये सतरा सिंचन प्रकल्पांना जी मान्यता दिली होती ती मान्यता रद्द केली गेली आहे.
सतरा सिंचन प्रकल्प प्रशासकीय मान्यता यांची रद्द करण्यात आलेली आहे, कारण गेल्या तीन वर्षापासून त्या प्रकल्प रखडलेले आहेत म्हणून. तसं जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये दोन हजार सहाशे चोपन्न कोल्हापुरी बंधारे बांधण्यात आलेले आहेत. आणि विशेष महत्वाचे म्हणजे आपण पाठीमागे जे पाहतोय त्या कोल्हापुरी बंधाऱ्यांना गेट नाहीये. गेट नसल्यामुळं पाणी साचून राहत नाही आणि विनाकारण शासनाचा कोट्यवधी रुपयांचा पैसा वाया जातो. यासाठी एकोणीस हजार एकशे एक्क्याण्णव गेटची आवश्यकता आहे आणि त्यासाठी तब्बल बावन्न कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे.